नमस्कार. परळीच्या सर्व मतदार बंधू भगिनींचे हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि आभार. आपलं कर्तृत्ववान आणि दमदार नेतृत्व, आपले लाडके नेते, महायुतीचे उमेदवार नामदार धनंजयजी मुंडे साहेबांचा परळी विधानसभा मतदारसंघात ऐतिहासिक आणि दैदिप्यमान असा विजय प्राप्त झालेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, सहकाऱ्यांचे मनस्वी मनस्वी अभिनंदन. तुमच्या अथक परिश्रमातून साहेबांना परळी शहरातून 39,468 आणि परळी विधानसभा मतदारसंघातून 1,40,000हूनही जास्त मताधिक्य प्राप्त झालेले आहे. आपल्या परळीच्या जनतेने साहेबांच्या विकासात्मक आणि कर्तृत्ववान दमदार नेतृत्वाला पुन्हा एकदा संधी दिली असून धनंजय मुंडे पर्व 2.0 खऱ्या अर्थाने ही सुरुवात झालेली आहे. जात पात, धर्म, भाषा, पंथ याच्या सीमा ओलांडून सुद्धा परळीच्या जनतेनं मतदान दिलं आणि हेच खरी आपल्या लोकशाहीची विजय आहे. आपल्या साहेबांच्या विकासात्मक दृष्टीला, महायुतीच्या योजनांना आपण सर्वांनी त्या ठिकाणी स्वीकारलेलं आहे आणि साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्या परळी विधानसभा मतदारसंघाचा अभूतपूर्व कायापालट होईल, अभूतपूर्व विकास होईल असा एक साहेबांचा कार्यकर्ता म्हणून मला मनस्वी विश्वास आहे. मतदान निवडणूक ही एक छोट्या काळाची प्रक्रिया असते, पण त्यानंतर आपण सर्वजण एक असतो. आपला परळी विधानसभा मतदारसंघ आपण सर्वजण एक आहोत, हम सब एक है. आपण साहेबांच्या नेतृत्वाखाली परळीचा आपण कायापालट करून घेऊया, विकास करून घेऊया आणि परत एकदा असेच जनतेनं साहेबांवर, आमच्या सर्वांवर आशीर्वाद द्यावेत हीच या माध्यमातून आपल्याला मी विनंती करतो आणि परत एकदा आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.